लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा कार्यक्रम जाहीर झाला असून निवडणुका आदर्श आचारसंहिता अंमल सुरू झाली आहे. याबाबत करावयाच्या उपाययोजनांबाबत नोडल अधिकारी तसेच कार्यालयातील राजकीय पक्षांनी पाळावयाच्या नियमावली याबाबत जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी माहिती घेऊन मार्गदर्शन केले आहे.
या संदर्भात आज जिल्हाधिकारी कार्यालयात नियोजन सभागृहात बैठक पार पडली. सकाळच्या सत्रात सर्व नोडल अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. अप्पर जिल्हाधिकारी डॉ. अरविंद लोखंडे, मनपा अप्पर आयुक्त रणजित पाटील तसेच विविध विभागप्रमुख आदी उपस्थित होते. नोडल अधिकाऱ्यांनी तसेच विभागप्रमुख व त्यांच्या अधीनस्थ कार्यालयाच्या परिसरात कोणत्याही राजकीय पक्षाचे पोस्टर, बॅनर्स, झेंडे आदी साहित्य तात्काळ हटवण्यात यावे. कार्यालयीन कामकाज करताना आदर्श आचारसंहितेचे पालन व्हावे, असे निर्देश जिल्हाधिकारी स्वामी यांनी दिले. दुपारच्या सत्रात झालेल्या राजकीय पक्ष प्रतिनिधींच्या बैठकीत राजकीय पक्षांना आचारसंहितेविषयी सविस्तर माहिती देण्यात आली. मतदारांसाठी देण्यात येत असलेल्या मतदान केंद्रावरील सुविधा, मतदार संख्या, मतदान सहाय्यक कक्ष, नामनिर्देश, जाहीर प्रमाणीकरण, खर्च, निरीक्षण इत्यादी विविध मुद्द्यांवर सादरीकरणाद्वारे संबंधित नोडल अधिकाऱ्यांनी व जिल्हाधिकारी स्वामी यांनी माहिती दिली. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.